महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार प्रकाश शेंडगेंच्या मोटारीला चपलेचा हार, शाईफेक करत धमकीचा संदेश. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात काही वादविवाद, उमेदवारांत चढाओढ, आरोप प्रत्यारोप होत आहेत. परंतु सांगली लोकसभा मतदारसंघात एक वेगळीच घटना निदर्शनास आल्याने राजकीय वातावरण चांगलेच तापल्याचे दिसत आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातील ओबीसी बहुजन पार्टीचे उमेदवार प्रकाश शेंडगे यांच्या मोटारीला चपलांचा हार घालून शाईफेक करत धमकीचा संदेश चिटकवण्यात आला. अज्ञातांकडून हा प्रकार एका हॉटेलसमोरील वाहनतळावर लावण्यात आलेल्या मोटारीबाबत घडला. शेंडगे हे स्वतः सांगली लोकसभा उमेदवार आहेत. हॉटेलसमोर त्यांची गाडी उभी असताना रात्री अज्ञातांकडून हा प्रकार करण्यात आला आहे. गाडी क्रमांक MH 01 D 0073 ही फॉर्च्युनर गाडी आहे. या गाडीच्या काचेवर धमकीवजा इशारा देण्याचा मजकूर असणारा कागद चिटकवण्यात आला आहे. प्रकाश शेंडगे, तुला मराठा समाज पाडल्याशिवाय गप्प बसणार नाही. भुजबळाने जशी नाशिकमधून माघार घेतली तशी तू घे. मराठ्यांच्या नादी लागू नका, नाहीतर तुला महाराष्ट्रात फिरू देणार नाही. मराठ्याला विरोध केला तर पुढच्या वेळी चपलेचा हार गळ्यात घालू. एक मराठा लाख मराठा असे पत्रकात लिहिले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, सांगली.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.